वाशिम जिल्ह्यामध्ये रात्रीपासून मुसळधार पाऊस चालू आहे आणि त्याचा सर्वाधिक फटका हा वाशिम जिल्ह्यातील रिसोड आणि मालेगाव तालुक्याला बसलेला आहे. मी सध्या वाघी खुर्द या शेतशिवार परिसरामध्ये आहे. आपण बघू शकतो या परिसरातून जी आडोळ नदी वाहते, त्यामुळं जवळपास 4 वेळा या परिसराला फटका बसलेला आहे. त्यामुळं या खरीपातील सोयाबीन असेल, हळद असेल आणि जे नदीकाठचे शेत आहेत यांना सर्वाधिक फटका बसलेला आहे. आपल्यासोबत येथील शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, काय सांगसाल, कशा स्वरूपाचं पावसामुळे झालेलं नुकसान आहे आणि हे किती वेळ आहे, अद्यापपर्यंत तुम्हाला काही नुकसान भरपाई मिळाली आणि आज सकाळपासून सुद्धा पाऊस चालू आहे जोरदार, काय सांगाल?
साहेब, 4 वेळा या आडोळ नदीला पूर आलेला आहे. चारही वेळेस शेतातील नुकसान झालेलं आहे. सोयाबीन, हळद, तूर याचं भरपूर खूप नुकसान झालं चारही वेळेस. कालच्या पावसामुळे चांगलंच नुकसान झालं. चांगलं म्हणल्यापेक्षा 100% नुकसान झालेलं आहे. शेतातून जवळपास एक पुरुष पाणी गेलेलं आहे आणि याची कुठली पंचनामे नाहीत अजून, कुठली शासनाकडून मदत नाही, काहीच नाही. अजून कोणी इथं आलेलं नाही पंचनामा करायला, कुठले प्रशासकीय अधिकारी आलेले नाही. पावसामुळे खूप नुकसान झालेलं आहे.
काय मागणी काय आता तुमची?
प्रशासन किंवा शासनाला आमच्याकडून एवढीच मागणी आहे की बुवा ज्या शेतकऱ्याचे नुकसान झाले, ज्या म्हणजे 100% शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, त्यांना सर्व जास्तीत जास्त मदत कशी देता येईल ही शासनाने काळजी करावी, हीच शेतकऱ्याची विनंती आहे.
निश्चितच आपण बघू शकतो की कालपासून जो मुसळधार पाऊस आहे त्याचा फटका मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याला बसलेला आहे आणि या वाघी परिसरामध्ये तर या नदीकाठच्या शेतांना जवळपास 4 वेळा फटका बसलेला आहे. त्यामुळे शेतकरी पुरते हातबल झालेले आहे. गरज आहे त्यांना आता ती मदतीची. गणेश मोळे, झी मीडिया, वाघी, वाशिम.
Zee 24 Taas.